विजयकुमार गावित यांना पवित्र करून घ्यायची जोरदार चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराच्या कशा पद्धतीनं चिंधड्या उडता आहेत त्याची कबुली राज्य उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः दिलेली आहे.
भाइयों बहनों, मेरा मंत्र है, न खाता हूं न खाने दूंगा.
अजूनही लिफाफे पद्धती बंद झाली नाही आहे. महिन्याची लिफाफे पद्धती बंद करा.
ना खाऊंगा ना खाने दूंगा या मोदींच्या घोषणेचा पराभव खुद्द मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी मान्य केलाय. आजही उत्पादन शुल्कचे अधिकारी अवैध दारू धंदे चालू ठेवण्यासाठी पाकिटं घेत असल्याची जाहीर कबुली बावनकुळे यांनी दिली आहे.
अजूनही लिफाफे पद्धती बंद झाली नाही आहे. महिन्याची लिफाफे पद्धती बंद करा. तुम्ही आपल्या परिवाराच्या, पत्नीच्या, मुलाच्या चेहऱ्याकडे पाहू शकतो का? आपण जर अवैध पैसे जमा केले असेल तर त्यांच्या कुठल्या कामात येणार? अवैध पैसा कधीही कोणाच्या परिवाराच्या कामात येत नाही. अवैध पैशाचा वापर हा कधी आपल्या परिवाराला सुखी ठेवू शकत नाही.
नगर जिल्ह्यातल्या पांगरमल इथं झेडपी निवडणुकीच्या प्रचारावेळी बनावट दारू वाटण्यात आली, त्यामुळे नऊ जणांचा मृत्यू झाला. या प्रकरणाचे धागेदोरे थेट जिल्हा रुग्णालयापर्यंत पोहोचले. रुग्णालयाच्या कॅन्टीनमधून विदेशी दारूच्या बाटल्यांची झाकणं, रिबॉटलिंग साहित्य, इसेन्स कलर जप्त करण्यात आला. कॅन्टीनमधून शेकडो आधार कार्ड आणि दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्डही सापडली. या घटनेनंतर राज्य उत्पादन शुल्कच्या सहा अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. अण्णा हजारेंनी याची तक्रार केल्यानंतर बावनकुळेंनी अधिकाऱ्यांची शाळा घेतली आणि सरकारचं वस्त्रहरणही केलं.
पण कोणी जर लिफाफा पद्धतीमध्ये अटकले असाल, हजार रुपये अवैध दारूचे घेत असाल, दोन हजार रुपये कोणी घेत असाल, त्या सर्व आजपासून बंद करा. आपण अण्णासाहेबांच्या पवित्र मंडपात बसलो आहे आणि आता आम्ही प्रायव्हेट व्हिजिलन्स लावला आहे. प्रायव्हेट कोण अधिकारी, आणि ज्या दिवशी तुम्ही नोकरीवर जॉईन झाले त्या दिवशी तुमच्याकडे किती प्रॉपर्टी होती आणि आज किती प्रॉपर्टी आहे हे सर्चिंग चालू केलं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही नोकरीवर जॉईन झाले त्या दिवशी तुमच्याकडे किती प्रॉपर्टी होती आणि आज किती प्रॉपर्टी आहे हे सर्चिंग चालू केलं आहे.
भाजप सरकार नेते आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारावर बोट ठेवत सत्तेत आलं. फडणवीसांनी स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराचा हवाला दिला, पण तो भाषणबाजी पुरताच राहिल्याचं दिसतंय.
मला वाटतं की बावनकुळेंनी अतिशय बावनकुळे नॉर्मली असे स्टेटमेंट करणारे मंत्री म्हणून जाणल्या जात नाहीत, परंतु त्यांनी हे धाडसाने विधान केलं हे कौतुकास्पद आहे. परंतु मग आपण हे प्रत्यक्ष कृतीमध्ये दाखवणं कशामध्ये करणार आहोत हे महत्वाचं आहे.
बावनकुळेंनी भ्रष्टाचाराबद्दल बोलणं हा मला तरी मोठा विनोद वाटला एक प्रकारे, की ते सांगतात की भ्रष्टाचार करू नका, पण ठीक आहे, मग स्थिती अशी आहे. मला वाटतं की त्यांनी सांगितलं त्यात काही खोटं नाही की अधिकारी पाकिटं घेतात आणि दारूचे धंदे, अवैध धंदे सुद्धा चालू आहेत. त्याच्यावर राज्य सरकार काय करणार हा प्रश्न वेगळा आहे, पण आता राळेगण सिद्धीला आले म्हणून निदान ते भ्रष्टाचारावर बोलले ही आनंदाची गोष्ट आहे.
सरकारला तीन वर्ष पूर्ण होत आहेत, पण सरकारचा अधिकाऱ्यांवर वचक नाही. भ्रष्टाचारही खुल्लमखुल्ला सुरू आहे आणि त्याची कबुली खुद्द मंत्री देत आहेत. फडणवीसांच्या स्वच्छ आणि पारदर्शी प्रतिमेवरचा हा सर्वात मोठा डाग आहे. पांडुरंग रायकर, ABP MAJHA, Ahmednagar.